या कोकणभूमीच्या पोटात लपल्यात कित्येक गूढ प्रथा. त्यातलीच एक प्रथा म्हणजे सावंतवाडीजवळील कुणकेरी गावातील हुडोत्सव. हा उत्सव होळीच्या सहाव्या दिवशी करण्यात येतो. गावातील काही देव शंभर फूट उंच हुड्यावरती स्वार होतात आणि मग लोकांकडून त्यांवर दगड मारण्यात येतात. यावर्षी ही प्रथा याची देही याची डोळा मी पाहिली आणि तीच व्हिडिओच्या स्वरूपातून तुमच्यासमोर घेऊन येत आहे. नमस्कार, मी स्वप्नील पुन्हा एक तुमचं स्वागत करतोय माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोकण तापलं आहे, मार्च महिन्याचा शेवट आहे, होळी काही ठिकाणी संपली आहे, कोकणात काही ठिकाणी होळीचे उत्सव सुरू आहेत आणि ह्या गरमीत आम्ही चाललो आहे कुणकेरी गावाचा शिगमा बघायला. म्हणजे कोकणात तुम्हाला बोललो मी सात दिवस पंधरा दिवस शिगमा चालूच असतो. म्हणजे मुंबईत जरी होळी आपल्याकडे दोन दिवसाची असती तरी कोकणात ही होळी पंधरा दिवस चालू असते. आणि याच होळीचा म्हणजे याच शिगम्याचा एक सुंदर सोहळा असतो कुणकेरी गावात, सावंतवाडीच्या जवळ आहे, तो बघायला मी चाललो आहे. ते काय नक्की घडतं हे तुम्हाला मी तिकडे गेल्यावरच दाखवेन. कुणकेरी गावातील हुडोत्सव म्हणजे एक आगळा वेगळा थरार. इथे बरीच गर्दी जमली होती आणि भाविकांनी मंदिराचा परिसर गजबजून गेला होता. इथलं रोंबाट सुद्धा एक बघण्यासारखाच प्रकार. एकमेकाच्या अंगावर फटाके फोडण्यापासून ते एकमेकाला जमिनीत लोळवण्यापर्यंत इकडचं रोंबाट धमाल चाललेलं असतं. तीन चार छोट्याशा कुंपणांमध्ये चालणारा रोंबाटाचा हा प्रकार बघायला लोकांची गर्दी दुपारपासूनच झालेली असते. इतक्यातच सर्व भाविक ज्याची आतुरतेने वाट पाहत होते ती देवाची पालखी आली. पालखी देवळाकडेच जाता मग इथे घोड्याचा आणि वाघाची शिकारीचा खेळ सुरू झाला. हा आगळा वेगळा खेळ सुद्धा मी पहिल्यांदाच पाहत होतो. वाघाच्या सोंगाला या गावात विशेष महत्त्व आहे, पण त्याचं कारण काही मला कळू शकलं नाही.
आणि मग नंतर सुरू झाला गावातील देवांचा शंभर फूट हुड्यावर चढण्याचा हा थरार. एका पाठोपाठ एक असे तीन देव या हुड्यावर चढतात. वरचे दोन देव हे वर हुड्यावर बसतात, तर खालचा देव हा हुड्यावर उभा राहतो. इथे पाच वेळा दगड मारण्याची प्रथा आहे, पण हे दगड देवांना लागत नाहीत किंवा कोणत्याही बसलेल्या भाविकाला त्या दगडाची इजा होत नाही, हे विशेष. गेल्या बऱ्याच वर्षापासून ही हुड्याची प्रथा या गावात आहे. या गावातले देव जेव्हा हुड्यावर चढतात तेव्हा सर्वांच्याच अंगावर रोमांच उभा राहतो. आमच्या या कोकणच्या भूमीत देवाचं स्थान किती उच्च आहे आणि कोणी कितीही टीका केली तरी हे देवपण आम्ही जपलं आहे हेच दाखवण्यासाठी कदाचित ही प्रथा असावी. शेवटी सर्व देव हुड्यावरून उतरले आणि उत्सवाची सांगता झाली. हे न अनुभवलेलं कोकण आज मी पाहत होतो. या कोकणातील प्रथा, चालीरीती आणि कोकणातील सण यांनीच आजपर्यंत आमच्यातील कोकणी माणूस जिवंत ठेवला आहे.